माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे. चालवता ये मनाबरोबर माहेरले झोका खेळाले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. शंकर सोबत जायजो तू गौराई पाणी आणाले. शंकर सोबत जायजो गौराई तू पाणी आणाले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. जाय रे दादा मी न येत तू ना बरोबर झोका खेळाले. जाय रे दादा मी न येत तू ना बरोबर झोका खेळाले. आंबाना झाडले झोका बांधा तुलेव. आंबाना झाडले झोका बांधा तुलेव. खेळाले रेशमाची दोरी त्याले आणि व बांधाले. रेशमाची दोरी मीत आणि त्याले बांधाले. तुना शंकर येणार का झोका तुले देवाले. तुना शंकर येणार का झोका तुले देवाले. कैरीना गड आणसू गौराई तू माताले. कैरीना रगड आणसू गौराई तुले माताले. चालताई मनाबरोबर माहेर झोका खेळाले. चालताई मनाबरोबर माहेर झोका खेळाले. रानावनात जाऊ गौराई पाणी आणाले. रानावनात जाऊ गौराई ना पाणी आणाले. टिपऱ्या खेळत खेळत आणू आपण पाणी व. टिपऱ्या खेळत खेळत पाणी आणू आपण व. रानावनात तोडून आणू आपण फुलहार करू. रानावनातून तोडून आणू फुलहार करू. फुले सनाहार घालू गौराई माताले. फुले सनाहार घालू गौराई माताले. निंबोनीना बाग मना वाप वावरले. निंबोनीना वाघ बाग शेव मना वावरले. थंड थंड सरबत दिसू तुले पेवाले. थंड थंड सरबत दिसू तुले पेवाले. पुरणपोळीना नैवेद्य दिसू गौराई माताले. पुरणपोळीना नैवेद्य दिसू गौराई माताले. पुरणपोळीना नैवेद्य दिसू गौराई माताले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. चालवता ये मनाबरोबर माहेर झोका खेळाले. शंकर सोबत जायजो तू गौराई पाणीले. शंकर सोबत जायजो तू गौराई पाणीले. शंकर सोबत जायजो तू गौराई व पाण्याले. गौराई माता की जय. धनई पुनई माता की जय.